स्वामींचा आजचा संदेश तुमच्या मनाला शांतता देईल, तर शेवटपर्यंत स्वामींचा संदेश नक्की ऐका. swami samarth आपल्या भक्तांना नेहमी एकच गोष्ट समजावून सांगतात की जीवनातील प्रत्येक प्रसंग हा आपल्याला घडवण्यासाठीच येतो. सुख असो वा दुःख, यश असो वा अपयश, हे क्षण तात्पुरते आहेत, पण त्यातून मिळणारी शिकवण कायमची असते. माणूस जेव्हा संकटात सापडतो तेव्हा तो देवाला प्रश्न विचारतो, पण स्वामी म्हणतात, प्रश्न विचारण्यापेक्षा स्वतःकडे पहा आणि विश्वास ठेवा. कारण जी वेदना आज पोचते तीच उद्या तुला मजबूत बनवते. ज्याचा मनात अहंकार आहे त्याला स्वामी दूर ठेवतात, पण जो नम्र आहे, श्रद्धावान आहे आणि संयमाने वाट चालतो त्याच्या पाठीशी स्वामी स्वतः उभे असतात. swami samarth सांगतात की भक्ती म्हणजे फक्त मंत्र जप नव्हे, तर शुद्ध विचार, सच्चे कर्म आणि करुणेने भरलेले मन हेच खरी भक्ती आहे. जेव्हा तू प्रामाणिकपणे कर्तव्य पार पाडतोस आणि परिणाम स्वामींवर सोपवतोस तेव्हा चिंता आपोआप दूर होते. मन शांत झालं की मार्ग स्पष्ट दिसतो आणि योग्य निर्णय घडतात. स्वामी कधीच उशीर करत नाहीत, ते फक्त योग्य वेळ पाहतात. त्यामुळे घाई करू नकोस, तक्रार करू नकोस आणि निराश होऊ नकोस. आज जरी अडचणी असल्या तरी उद्याचा दिवस कृपेने उजळलेला असतो. मनापासून एकदा तरी म्हणा श्री स्वामी समर्थ आणि अनुभवा कसा आधार मिळतो आणि कसं आयुष्य हळूहळू योग्य दिशेने वळत जातं. हा संदेश जरी दोन मिनिटाचा असला तरी यातून तुम्हाला खूप काही शिकायला मिळतं. स्वामींचे प्रत्येक वाक्य हे तुमच्या आयुष्यासाठी खूप उपयोग उपयोगी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन स्वामींच्या विचारांसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.